मोती तलाव बनला मृत्यूचा सापळा. पुन्हा एकदा मोती तलावात एक जण बुडाला. अग्निशामक दलाच्या जवानांकडून बुडालेल्या व्यक्तीचा शोध सुरू. बुडालेल्या व्यक्तीचे किशोर लोखंडे असं नाव. जालना महानगरपालिका हद्दीतील मोती तलाव बनला मृत्यूचा सापळा. पुन्हा एकदा सुरक्षतेचा प्रश्न ऐरणीवर. जालना शहरातील मोती तलावात एक जण बुडाल्याची घटना घडली आहे. किशोर लोखंडे असं या व्यक्तीचं नाव असून त्याचा शोध अग्निशामक दलाच्या जवानांकडून घेतला जात आहे. जालना तालुक्यातील पीर पिंपळगाव येथील रहिवासी असलेले किशोर लोखंडे हे इसाम काही कामानिमित्त जालना शहरात आले होते. यावेळी ते शहरातील मोतीबाग परिसरातील मोती तलावात पोहण्यासाठी गेले असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली. यावेळी पाण्याचा अंदाज न आल्याने ते तलावात बुडाले. या घटनेची माहिती मिळताच मोती तलाव परिसरातील नागरिकांची मोठी गर्दी झालेली होती. स्थानिक नागरिकांनी या घटनेची माहिती तातडीने चंदनझिरा पोलीस आणि अग्निशामक दलाला दिल्याने घटनेची माहिती मिळताच चंदनझिरा पोलीस आणि अग्निशामक दलाचे कर्मचारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले. त्या व्यक्तीच्या बॅगेची पोलिसांनी तपासणी केली असता त्यामध्ये आधार कार्ड मिळून आल्याने नावाची माहिती मिळाली आहे. अग्निशामक दलाच्या जवानांनी पाण्यात बुडालेल्या व्यक्तीचा शोध सुरू केला असून सायंकाळी आठ वाजेपर्यंत या व्यक्तीचा शोध घेतला, परंतु मृतदेह मिळून आला नाही. त्या व्यक्तीचा मृतदेह दुसऱ्या दिवशी म्हणजेच चोवीस तासांनी मिळून आला आहे. अग्निशामक दलाच्या जवानांनी अथक परिश्रम घेऊन मृतदेह शोधून काढला.